नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. टीव्ही मालिका धरतीपुत्र नंदिनीमध्ये मुख्य भूमिका साकारणारा टीव्ही अभिनेता अमन जयस्वाल यांचे दुःखद निधन झाले आहे. रस्ते अपघातात अमनचा दुर्दैवी मृत्यू झाला. अमनच्या मृत्यूने संपूर्ण मालिका विश्वाला धक्का बसलेला आहे आणि मालिका विश्व हादरून गेलेलं आहे. अमन एका ऑडिशनसाठी जात होता. जोगेश्वरी महामार्गावर त्याच्या दुचाकीला ट्रकने धडक दिली आणि या अपघातामध्ये अमनचा दुर्दैवी मृत्यू झाला. अमन जयस्वाल हा मूळचा उत्तर प्रदेशमधील बलिया येथील होता. धरतीपुत्र नंदिनीमध्ये त्याने मुख्य भूमिका साकारली होती. सोनी टीव्हीवरील पुण्यश्लोक अहिल्याबाई या शोमध्ये त्याने यशवंतराव फणसे यांची भूमिका साकारली होती. अमनच्या अचानक मृत्यूने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर हा अपघात एवढा डेंजरस होता की अमनचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण मालिका विश्व हादरून गेलेलं आहे.